हे योग्या, अरे इकडे ना.
रव्या, तुला माहित नाही का तुझ्या दुकानातून खरेदी करायची नाही आम्हाला? अरे तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध केला ना, म्हणून आमच्या लोकांनी सांगितलंय तुझ्या दुकानातून खरेदी करायची नाही.
ठीक आहे बाबा, मी नाही विरोध केला रे, आमच्या समाजातल्या लोकांनी विरोध केलाय. आता त्यात माझं काय चुकलं मला तेच कळत नाही. जाऊ दे, तू तर माझा लहानपणापासूनचा मित्र आहे ना, अगदी शाळेपासूनचा. तुला नसन किराणा खरेदी करायचं तर नको करू, पण एक मित्र म्हणून तर भेटायला येशील ना.
बोल.
योग्या, मी गावात थांबणार नाही, मी पुण्याला चाललोय. तिथं मावस भाऊ राहतोय माझा. तो बोलला मी तुला माझ्या ओळखीच्या दुकानात कामाला लावून देतो. आता हा पगार थोडा कमी आहे, पण भागवायचं कसं तरी. एकदा सूर लागला ना, गावचं सगळं गाबाळ घेऊन मी तिकडे जाणार आहे. हा, बायकोला पण कुठेतरी कामाला लावीन, नाहीतर करेल धुण्या भांड्याची कामं.
रव्या, तू गाव सोडून पुण्याला जाणार?
काय करू योग्या, जात कोणतीही असली तरी पोटासाठी सर्वांनाच लागतं ना. आता पहिल्यासारखी पण कमाई राहिली नाही, त्यामुळे गावात थांबून तरी काय करणार आहे. अरे मी गावाला आपलंसं केलं होतं, पण इथल्या लोकांना मीच नकोसं झालोय. अरे पहिली गावात माणसं राहायची आणि आता इथं जाती राहतात.
ए योगेश, इकडं काय करतो रे? आणि तुला सांगितलं ना याच्या दुकानात काय घ्यायचं नाही. अरे या लोकांनी आपल्याला लय त्रास दिलाय. तुला काय घ्यायचं असेल ना तर पुढल्या दुकानात घे. चल.
बाजी अण्णा, आपल्या आरक्षणाला यांनी विरोध केलाय का? नाही ना? मग त्याची शिक्षा याला कशाला? आणि तसंही पण तो आता कायमचा पुण्याला जाणार आहे. अण्णा, जर असाच गावातला एक एक माणूस जात राहिला ना तर गावाच्या गावं रिकामी होतील, आणि गावं रिकामी झाली ना सगळे व्यवहार बंद पडतील. सगळी लोक एकमेकांवर अवलंबून असतात. अहो, काही लोक शेती करतात, काही शेतमजुरी करतात, काही शेतीचे अवजारं बनवतात, काही किराणा मालाचं दुकान चालवतात, काही जण केस कापतात, काही फळं विकतात, भाजीपाला विकतात. ही आपली कृषीप्रधान संस्कृती संपवायची का आपल्याला?
अरे पण यांचा विरोध का आपल्याला?
न्याय सगळ्यांना मिळायला पाहिजे बाजी.